सीमा सकाळची कामं आवरत होती. तेवढ्यात फोन वाजला. एवढ्या सकाळी फोन आलेला पाहून ती घाबरूनच म्हणाली, हॅलो. दुसऱ्या बाजूने घाईघाईत आवाज आला, सीमा, तुझ्या वहिनीचा अपघात झाला आहे. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. ही बातमी ऐकताच सीमाच्या अंगाला थरथर सुटली. कसाबसा धीर करून ती विचारू लागली, दादा, हे कसं झालं? कुठे ॲडमिट केलंय त्यांना? अजयचा आवाज थरथरत होता. सीमा, तुझी वहिनी मुलांना स्कूटीवरून शाळेतून आणायला निघाली होती. समोरून अचानक एक टेम्पो आला आणि थेट धडकला. स्कूटी पलटी झाली आणि तिचा अपघात झाला. हे सांगता सांगता अजय रडू लागला. सीमाने स्वतःचे अश्रू दाबून त्याला धीर दिला. दादा, आता वहिनीची तब्येत कशी आहे? अजय रडतच म्हणाला, आत्ताच काही सांगता येत नाही. डॉक्टर म्हणालेत अठ्ठेचाळीस तास ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावं लागेल. त्यानंतरच काही ते कळेल. एका हाताचं आणि एका पायाचं हाड मोडलंय म्हणून प्लास्टर केलं आहे. हे ऐकून सीमाचे डोळे पाणावले. स्वतःला सावरत ती म्हणाली, दादा, काळजी करू नकोस. वहिनी लवकरच बऱ्या होतील. मी लगेच हॉस्पिटलला येते. कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय? अजयने सांगितलं, सिटी केअर हॉस्पिटलमध्ये. आई घरीच आहे. तू आधी घरी ये, मग जाऊ आपण. सीमा ठामपणे म्हणाली, नाही दादा, आधी मी वहिनींना बघायला हॉस्पिटलला येते, त्यानंतर घरी जाईन. मी आता फोन ठेवते. समीरला सांगते आणि निघते. हे म्हणून तिने फोन कट केला आणि ताबडतोब आपल्या नवऱ्याला समीरला फोन केला. तो ऑफिसमध्ये बसून काम करत होता. सीमा रडतच म्हणाली, माझ्या वहिनीचा अपघात झाला आहे. त्या सिटी केअर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तुम्ही लवकर या ना. मला हॉस्पिटलला जायचं आहे. समीरने चिडून उत्तर दिलं, तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का? मी ऑफिसमधून आता कसा येऊ शकतो? तुला जायचं असेल तर एकटीच जा, मी येणार नाही. माझी थोड्याच वेळात मीटिंग आहे. असं म्हणून त्याने रागाने फोन ठेवून दिला. सीमाला आतून अधिकच अस्वस्थ वाटू लागलं. ती रडतच सासूबाई वंदनाताईंकडे गेली. आई, माझ्या वहिनीचा अपघात झाला आहे. डॉक्टरांनी त्यांना ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं आहे. मला खूप भीती वाटते आहे. मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. वंदनाताई मात्र टीव्हीवर सिरियल पाहत निर्विकार स्वरात म्हणाल्या, सीमा, ही कसली पद्धत? माहेरकडून फोन आला की निघायचं. कुठे जाण्याची गरज नाही. तुझी वहिनी शुद्धीवर आली की मग जा भेटायला. आता हॉस्पिटलला जाऊन काय उपयोग? इतरांसारखीच ती बेडवर पडली असेल. हे ऐकताच सीमाच्या डोळ्यात संताप दाटला. ती थरथरत म्हणाली, आई, तुम्हाला लाज वाटत नाही का? त्या माझ्या वहिनी आहेत. माझ्या एकुलत्या एक भावाची पत्नी आणि तुम्ही त्यांच्याबद्दल इतकं कठोर बोलताय.
त्या तर जीवन मरणाच्या संघर्षात आहेत. वंदनाताई संतापून टीव्हीचा आवाज आणखी मोठा करत म्हणाल्या, तुला जे करायचं ते कर. या घरात माझं म्हणणं कोण ऐकतं? आणि माझं ऐकायचंच नव्हतं तर मला विचारलंस तरी कशाला? पुढे मला काहीही विचारायची गरज नाही. माझ्या खोलीतून निघून जा. सीमा क्षणभर थिजलीच. आता तिला समजेना नेमकं काय करावं, कुणाला सांगावं, कसं निघावं. तेवढ्यात तिच्या नजरेस मोठी जाऊ मोबाईलवर काहीतरी स्क्रोल करत आपल्या खोलीत बसलेली दिसली. ती धावतच आपल्या मोठ्या जाऊबाईच्या खोलीत गेली आणि म्हणाली, ताई, माझ्या वहिनींचा अपघात झाला आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. मला त्यांना बघायला जायचं आहे. प्लीज माझी थोडी मदत करा. काजल भुवया उंचावत म्हणाली, अगं तुला वेड लागले का? आधी हे रडणं बंद कर. तुला कोणी नेईल म्हणून बसली आहेस? कॅब बुक करून एकटी जाऊ शकत नाहीस का? नेहमी दुसऱ्याच्या भरोशावरच का राहायचं? आजकाल किती सुविधा आहेत आणि तू मात्र बसली आहेस. कोण घेऊन जाईल याची वाट बघत. तू शिकलेली आहेस ना? मग काय झालं? एकटी जाऊ शकत नाहीस का? मी तुझ्या जागी असते तर आत्तापर्यंत हॉस्पिटलमध्ये पोहोचलेही असते. जाऊबाईचं हे बोलणं ऐकून सीमाला थोडा धीर आला. ती ताबडतोब आपल्या खोलीत गेली, बॅग उचलली आणि हॉस्पिटलला निघाली. सीमा निघून गेल्यानंतर काजल सासूबाईंच्या खोलीत आली आणि विचारलं, आई, सीमा कुठे आहे? तुम्हाला काही सांगून गेली का? वंदनाताई तोंड वाकडं करत म्हणाल्या, मला काय माहीत कुठे गेली आहे. म्हणत होती तिच्या वहिनीचा अपघात झाला, जीवावर बेतलंय म्हणून हॉस्पिटलला जायचं आहे. बहुतेक गेली असेलच. काजलने लगेच कानभरणीला सुरुवात केली. आई, ही कसली पद्धत आहे सांगा बरं? माझ्याकडेही आली होती. मी सरळ सांगितलं तुला जे करायचं आहे ते कर. पण याचा अर्थ असा नाही की सासरच्या घरची सून एकटी निघून जाईल. तुम्हीच बघा हिचं वागणं बरोबर आहे का? तिला तर सासरच्या मान इज्जतीचा काहीही विचार नाही. वंदनाताई रागाने म्हणाल्या, काजल तू अगदी बरोबर बोललीस. तिला आज येऊ दे आणि समीरलाही येऊ दे. सरळ त्यालाच सांगते बायकोवर थोडा ताबा ठेवायला शिक. हे ऐकून काजल मनातल्या मनात खुश झाली. तिला वाटलं संध्याकाळी मस्त तमाशा होणार. ती हसतच आपल्या खोलीत परतली. इकडे सीमा हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिचा भाऊ अजय आणि वहिनीचा भाऊ रवी बाहेर बसलेले होते. भावाला पाहताच सीमा धावत गेली. त्याच्या गळ्यात पडली आणि रडू लागली. दादा, हे सगळं कसं झालं? मला अजूनही विश्वास बसत नाही. आता आता वहिनीची तब्येत कशी आहे? अजय स्वतःला सावरत म्हणाला, माहीत नाही. अजून डॉक्टरांनी काही सांगितलं नाही. अठ्ठेचाळीस तास झाल्यावरच कळेल.
सीमा त्याच्याजवळ बसली आणि विचारलं, दादा, तू सकाळपासून काही खाल्लं आहेस का? तेवढ्यात रवी म्हणाला, मी आत्ताच दाजींना चहा दिला होता. तू काळजी करू नकोस. रवीकडे पाहून सीमा कृतज्ञतेने म्हणाली, thanks दादा. तू त्यांच्याजवळ राहून आधार दिलास, त्याबद्दल खरंच खूप आभार. रवी सौम्य स्वरात म्हणाला, तू काळजी करू नकोस ताई, लवकरच बऱ्या होतील. सीमा उसासा टाकत म्हणाली, हे सगळं ठीक आहे, पण वहिनींना अशा अवस्थेत अंथरुणावर पडलेलं पाहून मन थरथरून जातंय. थोडा वेळ शांत राहून तिने भावाला विचारलं, दादा, मी एकदा वहिनींना भेटू शकते का? अजयने शांतपणे उत्तर दिलं, डॉक्टरांनी कुणालाही भेटू दिलेलं नाही. तुझ्या वहिनींना अठ्ठेचाळीस तास ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आहेत. संध्याकाळी फक्त एकदाच भेटू देतात. तू थांब, मग आपण भेटायला जाऊ. सीमा मान डोलावत म्हणाली, ठीक आहे दादा, मग मी थोडा वेळ घरी जाऊन आईला भेटते. तेव्हा रवी सीमाला म्हणाला, चल मी तुला घरी सोडतो. एवढ्या उन्हात रिक्षा लवकर मिळणे शक्यच नाही. सीमा नकार देत म्हणाली, नको, कशाला उगाच त्रास करून घेता. मी एकटी जाऊ शकते. तिने बराच विरोध केला पण रवी काही ऐकायला तयार नव्हता. अजयही रवीच्या बाजूने म्हणाला, सीमा, मला ठाऊक आहे तू सकाळपासून काही खाल्लेलं नाहीस. एवढ्या उन्हात एकटी कशी जाणार? रवी सोबत जा. एवढ्या दुपारी रिक्षा शोधत बसण्यात काही अर्थ नाही. शेवटी सीमाला जास्त विरोध करता आला नाही. रवीच्या गाडीत बसून निघाली. रस्त्यात रवी म्हणाला, सीमा, तू कशी आहेस? सीमाने उदास मनाने उत्तर दिलं, हो, मी बरी आहे, छान आहे. रवीने गाडीच्या आरशातून तिच्याकडे पाहत विचारलं, तुला पाहून तरी वाटत नाही की तू छान आहेस. सीमा हलकेसे त्याच्याकडे पाहत म्हणाली, रवी, तू असा कसं बोलू शकतोस? असं बोलता बोलता दोघे घरी पोहोचले. घरात शिरताच सीमा आपल्या आईच्या गळ्यात पडली आणि मोठ्याने रडू लागली. राधाताई तिला शांत करत म्हणाल्या, सीमा बाळा, रडू नकोस, काळजी करू नकोस, तुझी वहिनी लवकरच बरी होईल. सीमा आईंच्या मिठीतून अलगद बाजूला झाली आणि नजर घरात फिरवत विचारलं, आई, मुलं कुठे आहेत? आईने उत्तर दिलं, मुलं त्यांच्या मामीकडे गेलेत. रवीची बायको आली होती, तिनेच त्यांना सोबत नेलं. तेव्हा सीमा म्हणाली, बरं झालं, नाहीतर आई विना राहून मुलं रडू लागली असतील. आईने सांगितलं, सीमा बाळा, तू एक काम कर, आज रात्रीचं जेवण तू बनव, अजयसाठीही बनव. बिचारा सकाळपासून काही खाल्लेलं नाही. जर तो घरी आला नाही तर रवी त्याच्यासाठी हॉस्पिटलमध्ये डबा घेऊन जाईल. सीमा म्हणाली, ठीक आहे आई, सांग काय बनवायचं, मी लगेच सुरुवात करते. आईने स्वयंपाकघराकडे इशारा करत म्हटलं, फ्रीजमध्ये काय आहे ते बघ, मला तर काही माहितीच नसतं. सगळं तुझी वहिनी बघते. जे असेल ते तुझ्या हिशोबाने बनव. सीमा स्वयंपाकघरात गेली आणि पटापट हात चालवून अर्ध्या तासात जेवण तयार केलं. जेवण तयार करून झाल्यावर ती बाहेर आली आणि म्हणाली, आई, आता मला जायला हवं. संध्याकाळ झाली आहे. समीर सात वाजेपर्यंत घरी येतील.
तिने पर्स उचलली आणि बाहेर जायला निघाली. तिला जाताना पाहून रवी म्हणाला, थांब मी तुला सोडतो. सीमा घाबरून म्हणाली, नको नको, मी एकटी जाईन. तू त्रास करून घेऊ नकोस. तिच्या नजरेवरची भीती रवीच्या नजरेतून सुटली नाही. तो चकित होऊन म्हणाला, यात एवढं घाबरण्यासारखं काय आहे? मी पटकन सोडतो तुला. कॅबसाठी कशाला वाट बघायची? तेव्हा आई म्हणाली, सीमा का उशीर झाला तर तुझ्या सासूबाई ओरडतील. रवी तुला पटकन सोडेल. कॅब लगेच बुक होत नाही. तू बाहेर का वेळ घालवतेस? पुन्हा एकदा आईच्या सांगण्यावरून सीमाला नाईलाजाने रवीच्या गाडीत बसावं लागलं. ती खूप घाबरलेली होती. पुन्हा पुन्हा फोन चेक करत होती. वेळ पाहत होती. तिला असं पाहून रवीने विचारलं, सीमा नक्की काय चाललंय? तू सतत मोबाईलमध्ये वेळ का बघतेस? सीमा जबरदस्तीचं हसू चेहऱ्यावर आणून म्हणाली, असं काही नाही. समीरची घरी यायची वेळ झाली आहे म्हणून. रवी आणि सीमा घरी पोहोचले, पण योगायोगाने आज समीर ऑफिसमधून लवकर आला होता. समोर समीरला पाहताच सीमा घाबरली आणि एक पाऊल मागे सरकली. तिला मागे हटलेलं पाहून गाडीत बसलेला रवी म्हणाला, घरात का जात नाहीस? पण सीमाच्या कानावर त्याचे शब्द पडले नाहीत. तिची नजर तर फक्त समीरवरच खिळलेली होती. तेवढ्यात समीर सीमाजवळ येत म्हणाला, आलीस तू? या आत या. त्याने रवीला पण घरात बोलवलं, पण रवी नकार देऊ लागला. समीरने हट्टाने त्याला घरात ओढतच नेलं. अरे एक कप चहा घेतलास तर काही बिघडणार नाही. इथपर्यंत आला आहेस तर घरात न येता चालेल का? समीरच्या आग्रहामुळे रवी आत आला आणि सोफ्यावर बसला. समीर वारंवार रवीकडे आणि स्वयंपाकघरात कामात मग्न असलेल्या सीमाकडे कटाक्ष टाकत होता. सीमा मात्र कामात गुंतलेली, पण मनातून तिला जाणवत होतं, आज तर माझी खरी कसोटी लागणार. रवीही समीर आणि त्याचे घरचे आणि सीमाला बारकाईने निरखून पाहत होता. चहा संपवून तो हॉस्पिटलला निघून गेला. तो बाहेर पडताच समीर सीमाचे केस धरून गुरगुरला, तुझ्या प्रेमीला भेटायला चांगली संधी भेटली ना? हे ऐकताच सीमाच्या अंगात जणू ठिणगीच पडली. ती संतापून ओरडली, माझ्याशी असं गलिच्छ बोलायची तुमची हिंमत कशी झाली? मी माझ्या वहिनीला भेटायला गेले होते. तिथे रवी योगायोगाने होता. दादाने आग्रह केला म्हणून आईकडे गेले आणि आईने सांगितलं की रवी तुला घरी सोडेल म्हणून त्याच्यासोबत आले. नाहीतर मी तर एकटीच निघाले होते. तेवढ्यात काजल मोठ्याने ओरडली, तुला एकटीला जायची काय गरज होती? थोडा वेळ थांबली असतीस. भाऊजी ऑफिसमधून आलेच असते ना? तुझी वहिनी थोडेच मेल्या होत्या. आपल्या वहिनीबद्दल असे शब्द ऐकताच सीमाचं हृदय धडधडलं. ती संतापून ओरडली, ताई जरा तोंड सांभाळून बोला. त्या माझ्या वहिनी आहेत. हॉस्पिटलमध्ये आहेत. डॉक्टर कुणालाही भेटू देत नाहीत आणि तुम्ही मात्र त्यांच्याबद्दल घाणेरडे शब्द बोलताय. अजिबात लाज नाही वाटत तुम्हाला? माझ्यासोबत हॉस्पिटलला यायला हवं होतं आणि तुम्ही इथे बसून उथळ गोष्टी करताय. वंदनाताई लगेचच काजलच्या बाजूने म्हणाल्या, चुकीचं काय बोलली ती? खरंच तर बोलली. तुझी वहिनी कुठे मरायला लागली होती जे तू दुपारी एकला घर सोडून पळालीस? तेव्हा सीमा काजलकडे रोखून म्हणाली, ताई तुम्ही सासूबाईंना सांगितलं नाही का? तुम्हीच मला म्हणाला होतात की वहिनीला भेटायला जायचं असेल तर कॅब बुक कर आणि निघून जा, म्हणून गेले. काजल डोळे वटारून गुरगुरली, मी बोललेलं प्रत्येक वाक्य काय दगडावरची रेघ आहे का? घरात मोठ्या आई आहेत, मी नाही. आधी त्यांची परवानगी घ्यायला हवी होती तुला. काजलचे शब्द ऐकून सीमाच्या मनात संतापाची लाट उसळली. आधी मला स्वतः सांगितलंस जा म्हणून आणि मी गेले तर आता घरात आग लावून वर तेल ओतायचं काम करतेस. सीमा रडत समीरकडे पाहत म्हणाली, समीर माझं म्हणणं एकदा ऐका. तुम्ही जसं समजताय तसं काहीच नाही. समीरने तिच्या गालावर थप्पड मारली. काय ऐकायचं उरलंय आता? आज दरवाजापर्यंत तुझा प्रेमी आला होता. अश्रूंनी डोळे भरून आलेल्या सीमाने विनवणी केली, समीर प्लीज असं बोलू नका. मी तशी नाही. समीरने तिचा चेहरा हाताने घट्ट पकडून तिच्या डोळ्यात नजर रोखली. तू कशी आहेस हे मला चांगलंच ठाऊक आहे. एकतर तू प्रेमीला घरात आणलंस आणि वर माझ्याशी उलट बोलतेस. इतक्यात त्याने टेबलवर ठेवलेला चहाचा कप उचलून सीमाला मारायला धाव घेतली. पण आता सीमाचा संताप टोकाला पोहोचला. ती जोरात ओरडली, जर तू ऑफिसमधून थोडं लवकर आला असतास किंवा मला कळवलं असतं की दोन तासांनी येतोय तर आपण दोघं एकत्र हॉस्पिटलला गेलो असतो. मला एकटीला जायची वेळ आली नसती आणि नाही मला त्याच्यासोबत यावं लागलं असतं. आणि ज्या घाणेरड्या शब्दात तू माझ्याशी बोलतो आहेस तेच शब्द जर मी तुझ्यासाठी वापरले तर तुला कसं वाटेल? समीर लक्षात ठेव, आता जर पुन्हा माझ्यावर हात उचललास किंवा अभद्र भाषा वापरलीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. आणि हा चहाचा कप खाली ठेव, नाहीतर माझ्याजवळही असं बरंच सामान आहे, जर ते तुझ्यावर फेकलं तर तुला फार मोठी इजा होईल. सीमाचा संताप आणि तिच्या तोंडून निघालेले शब्द ऐकून समीर, वंदनाताई आणि काजल सगळे थक्क झाले. तेव्हा वंदनाताई डोळे वटारून सीमाला म्हणाल्या, सीमा तो तुझा नवरा आहे. नवऱ्याशी बोलायची ही भाषा आहे का? तुझ्या आईने असेच संस्कार केलेत का तुझ्यावर? सीमा त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, सासूबाई हीच खरी माझी शोकांतिका आहे. माझ्या आईने मला हे शिकवलंच नाही की असल्या नवऱ्याशी कोणत्या भाषेत बोलावं. जर आईने ते शिकवलं असतं तर तुमच्या या मुलाला कधीच सरळ केलं असतं. हे बोलून सीमा निघू लागली. पण वंदनाताईने तिला थांबवत धक्का देत म्हणाल्या, तुला वाटतं का माझ्या मुलाशी असं वागूनही मी तुला या घरात राहू देईन? चल निघ या घरातून. वंदनाताई तिला घराबाहेर काढायला धडपडत होत्या तेव्हा सीमाने रागाने त्यांचा हात पकडला आणि थरकाप उडवणाऱ्या स्वरात म्हणाली, कोणाच्या बापातही इतकी हिंमत नाही की मला या घरातून हकलवून लावेल. समजलं का? हे ऐकून काजलच्या चेहऱ्यावर कपटी हसू उमटलं. मनातल्या मनात ती म्हणाली, वाह, आता या आगीत थोडंसं तेल टाकायचं काम माझं. ती हसत म्हणाली, सीमा, तुला अक्कल नाही का? सासूबाई म्हणजे आई समान असतात. आईशी असं बोलतात का? सीमा तिच्याकडे वरून खाली पाहत उपहासाने म्हणाली, आई समान? ही माझी आई असू शकत नाही. असेल तर तुमची आई असेल, कारण तुम्ही त्यांच्या पाहुण्यातले आहात. मी तर फक्त त्यांच्या पायपुसणीसारखं आहे. हवं तेव्हा वापरायचं आणि मग लाथाडून शिव्या घालायच्या. सीमा अजून बोलत होती, तेवढ्यातच काजलचा नवरा अक्षय ऑफिसमधून घरी आला. घर अवास्तव पाहून आणि वातावरण पेटलेलं पाहून तो संतापाने ओरडला, हे सगळं काय चाललंय इथे? अक्षयचा आवाज ऐकून सगळ्यांच्या अंगावर काटा आला. घरातला प्रत्येकजण त्याला घाबरायचा. वंदनाताईसुद्धा आपल्या मोठ्या मुलासमोर गप्प बसत. त्याने सीमाला हळूच इशारा केला, दिसत नाही का तुझा मोठा धीर आलाय, आत निघून जा. पण सीमाने निर्धाराने अक्षयकडे पाहत म्हटलं, बरं झालं भाऊजी तुम्ही आलात. तुम्हाला सगळं खरं कळलं पाहिजे. ती धीराने पुढे जाऊन म्हणाली, भाऊजी, जर माझी चूक असेल तर तुम्ही जी शिक्षा ठरवाल ती मी मान्य करीन, पण आधी माझं ऐका. मग तिने आपल्या वहिनीच्या अपघातापासून, हॉस्पिटलला जाण्यापासून ते घरी परतल्यावर समीरच्या शंकेपर्यंत सगळं तपशीलवार सांगितलं. शेवटी डोळ्यात अश्रू आणून ती म्हणाली, आता सांगा भाऊजी, माझी चूक कुठे आहे? एकतर याने माझ्यासोबत जायला नकार दिला आणि वर परतल्यावर माझ्या चारित्र्यावर घाणेरडे आरोप लावले. भाऊजी, आत्तापर्यंत मी मारहाण, शिव्या सगळं गिळून गप्प बसले, पण आता माझ्या इज्जतीवर वार झालाय. सांगा, हे मी अजून किती सहन करू? सीमाचं बोलणं शांतपणे ऐकून घेतल्यावर अक्षयने समीरकडे पाहत ठाम आवाजात म्हटलं, समीर, चूक तुझी आहे. तुला सीमाबरोबर जायला हवं होतं. शक्य नसेल तर फोन करून सांगू शकत होतास की संध्याकाळी आपण दोघं मिळून जाऊ. आणि अजून एक, आज ऑफिसमधून लवकर निघाला होतास, मग थेट हॉस्पिटलला का नाही गेलास? घरी का आलास? दुसरी गोष्ट, तू सीमाला तिच्या वहिनीच्या भावाबरोबर काही चुकीचं करताना पाहिलं आहेस का? मग तिच्यावर असे घाणेरडे आरोप का करतोस? आपल्या घराची सून आहे ती. तिच्यावर असे आरोप करणं तुला अजिबात शोभत नाही. आणि काजल, चूक तुझीही आहे. तुला सीमाबरोबर जायला हवं होतं, पण उलट तूच तिला जायला सांगितलंस आणि वर आईला भडकवलंस. हे बरोबर आहे का? मग अक्षय आपल्या आईकडे, वंदनाताईंकडे वळून ठामपणे म्हणाला, आई, चूक तुझीही आहे. तुला सीमासोबत जायला हवं होतं. तिच्या माहेरी काही अडचण असेल तर आपण सगळ्यांनी तिच्या पाठीशी उभं राहायला हवं होतं.
पण उलट तुम्हीच तिला ओरडत आहात, तिला चुकीचं ठरवत आहात. हे ऐकताच समीर संतापून अक्षयला म्हणाला, दादा, सीमाला नीट विचार. शहरातले सगळे रिक्षावाले संपावर गेले होते का? सगळे कॅबवाले संपावर गेले होते का? ती रिक्षाने किंवा कॅबने येऊ शकली असती ना? मग ती तिच्या वहिनीच्या भावाबरोबर का आली? नक्कीच तिचं त्याच्याशी काहीतरी चालू आहे. आता चर्चा सीमाच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेली होती. तिचा राग टोकाला पोहोचला. रागाने तिचे डोळे लाल झाले होते. हाताची मूठ घट्ट होत होती. सीमाने थेट अक्षयकडे पाहिलं आणि म्हणाली, सॉरी भाऊजी. इतकं म्हणून तिने समीरला जोरदार कानाखाली वाजवली. समीर संतापून तिचा हात पकडत गुरगुरला, तुझं धाडस तरी कसं झालं माझ्यावर हात उचलण्याचं? थांब, तुला आता दाखवतो. असं म्हणताच त्याने सीमाचे केस पकडले. लगेच अक्षय मध्ये पडला. त्याने समीरचा हात झटकून धरला आणि कठोरपणे म्हणाला, समीर, माझ्यासमोर हा तमाशा नको. आणि सीमा, तुला अजिबात शिष्टाचार नाहीत का? स्वतःच्या नवऱ्यावर हात उचलताना तुला लाज वाटत नाही का? माझा लहान भाऊ आहे. माझ्यासमोर त्याला स्वतःच्या बायकोकडून मार खाताना मी कसा सहन करू शकेन? हे ऐकून सीमा उपहासाने टाळ्या वाजवत म्हणाली, शाब्बास! खरंच तुम्ही सगळे एका माळेतले मणी आहात. एकाच रक्ताचे आहात. म्हणूनच कुणाच्या दुःखात, कुणाच्या संकटात तुम्ही उभे राहू शकत नाही. संतापलेल्या सीमाने ताबडतोब खोलीत जाऊन आपली बॅग पॅक केली आणि माहेरी जाण्यासाठी निघाली. घरातले सगळे बघत होते, पण तिला थांबवायला कुणीही पुढे आलं नाही. त्या दिवसानंतर घरातलं वातावरण अगदी तसंच होतं, जणू काही घडलंच नव्हतं. सीमा जेव्हा माहेरी पोहोचली तेव्हा रात्रीचे नऊ वाजले होते. तिला अचानक आलेली पाहून तिची आई चकित झाली. आई घाबरतच म्हणाली, सीमा बाळा, तू यावेळी अशी अचानक कशी आलीस? आणि जावई बापू कुठे आहेत? तू एकटीच आलीस? तेव्हा सीमाने खरी गोष्ट आईपासून लपवली आणि सांगितलं, आई, ते ऑफिसच्या कामासाठी शहराबाहेर गेले आहेत. त्यांनी सांगितलं काही दिवस आईजवळ जाऊन राहा, तिला तुझी गरज असेल. आईला दिलासा मिळाला आणि ती आनंदाने म्हणाली, सीमा, तू आलीस हे खूप बरं झालं. खरं सांगायचं तर मी अगदी एकटी पडले होते. मी तर तुझ्या वहिनीच्या वहिनीला बोलवावं असं ठरवलं होतं, पण आता त्याची गरज नाही. तू आहेस ना माझी काळजी घ्यायला. मायलेकींनी मिळून जेवण केलं, खूप गप्पा मारल्या आणि नंतर झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशी सीमा आईसोबत हॉस्पिटलला गेली. तिची वहिनी शुद्धीवर आली होती. तिला भेटून सीमा पुन्हा घरी परतली. दोन दिवसांनी वहिनीला हॉस्पिटलमधून सुट्टी मिळाली. माहेरी सगळं सामान्य चाललं होतं. कुणालाच कल्पना नव्हती की सासरी सीमासोबत किती मोठं वादळ उठलं होतं.
कारण लग्नानंतर आजवर सीमाने माहेरी कधीही काही सांगितलं नव्हतं. ती सतत असंच दाखवत होती की ती सासरी खूप आनंदात आहे. जेव्हा वहिनीची तब्येत सुधारली तेव्हा आईने काळजीने विचारलं, सीमा बाळा, तुला येऊन आता दहा दिवस झाले, पण या दिवसात मी तुला ना जावई बापूंशी फोनवर बोलताना पाहिलं ना सासरच्या लोकांशी. तुला कुणाचा फोनही आलेला नाही. नक्की काय झालं आहे? माझं मन आता काळजीत आहे. तेव्हा सीमा आपल्या आई, दादा आणि वहिनीसमोर उभी राहिली आणि ठाम आवाजात म्हणाली, मला तुम्हा सगळ्यांशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. वहिनीने तिच्याकडे पाहत विचारलं, ताई, तुम्हाला परत सासरी जायचं असेल तर जा. आता माझी तब्येत बरी झाली आहे आणि घरकामासाठी एखादी कामवाली ठेवली तरी चालेल. तेव्हा सीमा आपल्या वहिनीकडे पाहून ठामपणे म्हणाली, वहिनी, मला माझ्या सासरी परत जायचं नाही. अजय दचकून बहिणीकडे पाहत म्हणाला, सीमा, हे काय बोलतेस तू? तू परत का जाणार नाहीस? तुझं आणि समीरचं भांडण झालंय का? सासरी काही घडलं आहे का? तेव्हा सीमाने अखेर सगळी गोष्ट लग्न झाल्यापासून आत्तापर्यंतची आपला दादा, वहिनी आणि आईसमोर उघड केली. तिच्या तोंडून हे सगळं ऐकताच तिघांच्याही काळजाचा ठोका चुकला. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अजय वहिनीला मिठी मारत हळव्या आवाजात म्हणाला, सीमा, मला काहीच माहीत नव्हतं की तू एवढे दिवस एवढा त्रास सहन करत होतीस. तू हे सहन तरी का केलंस? सुरुवातीपासूनच आम्हाला का नाही सांगितलंस? तेव्हा सीमा हुंदके देत म्हणाली, दादा, मी वेळ देत होते. वाटलं होतं वेळेनुसार सगळं सुरळीत होईल. नवीन लग्न होतं. मी त्यांना ओळखत नव्हते, ते मला ओळखत नव्हते. आमचं अरेंज मॅरेज होतं. मला वाटलं हळूहळू आम्ही एकमेकांना समजून घेऊ. पण जेव्हा गोष्ट माझ्या चारित्र्यावर आली तेव्हा सहन झालं नाही. आणि हो, मी समीरला कानाखाली वाजवूनच आले. हे ऐकून वहिनीने टाळ्या वाजवत म्हटलं, शाबास ताई, तुम्ही अगदी बरोबर केलंत. मनातला राग दाबून ठेवण्यापेक्षा एकदा व्यक्त झाला ते चांगलंच झालं. आता तरी तुम्हाला खंत राहणार नाही की आपण गप्प का राहिलो. तेव्हा सीमाची आई तिला समजावत म्हणाली, बाळा, असं करून संसार मोडत नाहीत. संसार म्हणजे कुटुंब. समीरकडून चूक झाली असेल तर आपण बसून बोलूया. पण सीमा ठाम आवाजात म्हणाली, आई, आता बोलून काहीही उपयोग नाही. प्लीज हा विषय इथेच थांबवा. दादा, मला आता घटस्फोट हवा आहे. तू मला यात मदत कर. इतक्यात तिथे रवीही आला. गोष्ट ऐकून तो म्हणाला, मलाही त्या दिवशी तिच्या नवऱ्याचं वागणं संशयास्पद वाटलं होतं. तो कधी मला तर कधी सीमाकडे पाहत होता. त्या दिवशी सीमा फार घाबरलेली होती. घरात जाण्यास सुद्धा तयार नव्हती. बहुतेक तिला आधीच अंदाज आला असावा. पण सीमा, जर तू मला सांगितलं असतंस तर मी तुला तिथे सोडूनच आलो नसतो. सीमा कडवट हसत म्हणाली, तुला काही सांगितलं नव्हतं तरी एवढं घडलं. सांगितलं असतं तर कदाचित मी आज जिवंतही नसते. दुसऱ्या दिवशी सीमाच्या आईने सासरच्या लोकांना माहेरी बोलावलं.
सर्वांनी बसून चर्चा केली, पण सीमाने सासरी परत जाण्यास स्पष्ट नकार दिला. ती ठामपणे म्हणाली, मला अशा घरात राहायचं नाही जिथं माझ्या चारित्र्यावर बोट ठेवतात. माझ्या बाबांनी मला आत्मसन्मानाने जगायला शिकवलं आहे, मग मी माझा आत्मसन्मान कसा गमावू? आईने पुन्हा विनवणी केली, बाळा, नीट विचार कर. इथे मी आहे म्हणून तुला आधार आहे, पण एका मुलीसाठी तिचं खरं घर म्हणजे नवऱ्याचं घर असतं. त्यावर वहिनी म्हणाली, आई, सीमाताई जर इथे राहिल्या तर मला काही हरकत नाही. ताईंबद्दल वाईट बातमी ऐकण्यापेक्षा त्यांना आपल्यासोबत ठेवलं तरच बरं होईल. जेव्हा समीरला विचारलं तेव्हा तो उर्मटपणे म्हणाला, मला अशी बायको घरी ठेवायचीच नाही जी मला उलट बोलते, माझ्यावर हात उचलते, माझ्या आईला प्रतिउत्तर देते. तेव्हा सीमा तिखट आवाजात म्हणाली, हो, मी वाईट मुलगी आहे. मला अक्कल नाही आणि म्हणूनच मला माझ्या माहेरी परत यायला दोन वर्ष लागले. पण आता ठरवलंय, मला तुमच्यासारख्या लोकांबरोबर राहायचं नाही जे माझ्या चारित्र्यावर शंका घेतात, माझ्या आईच्या संस्कारावर प्रश्न उभे करतात. शेवटी सहा महिन्यातच सीमा आणि समीर यांचा परस्पर संमतीने घटस्फोट झाला. लोकांनी नेहमीप्रमाणे पाठीमागे कुजबूज केली. बायकोनं नवऱ्याला कानाखाली दिली म्हणून संसार मोडला. काहींनी समीरला दोष दिला, काहींनी सीमाला दोष दिला, पण कुणीही खरी गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. सीमा माहेरी परत आली खरी, पण तिलाही ठाऊक होतं, जगात घटस्फोट घेतलेल्या मुलीला कधी पूर्णपणे स्वीकारलं जात नाही. ना सासर तिचं राहिलं, ना माहेर तितक्या आपुलकीचं उरलं. आई, दादा, वहिनी तिच्या पाठीशी होते, पण समाजाच्या नजरा, कुचकट प्रश्न आणि संसार टिकवता आला नाही हा डाग, हे सीमाला आयुष्यभर सहन करावं लागणार होतं. तरीही तिने स्वतःशी पक्कं ठरवलं, हो, मी एकटी आहे, पण अपमान सहन करत जगण्यापेक्षा एकटी जगणं हजार पटीने बरं आहे. संसार हरवला तरी माझा आत्मसन्मान मी वाचवला आहे आणि हाच माझा खरा विजय आहे. आज सीमा जॉब करून स्वतःच्या पायावर उभी आहे, घरखर्च पाहते आहे आणि समाधानी आहे की ती कुणाची गुलाम नाही आणि अन्याय सहन करत नाही. katha आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.